चला, गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा, आमच्या इकडे सकाळ सकाळ वातावरण आईच्या इथं कसलं भारी झालंय बघा, हे का छान असं वातावरण झालं या. आणि माझ्या नवऱ्यानं बघा पवायचंच केलंय सगळं. बघा आता काय आता असले वातावरण कोण पवल का? हा, आणि ह्या बहिणीनं आल्यापासून नवऱ्याला माझ्या नुसती भुरळ पाडली या. आ काय कळच ना तिच्या संग दुगाय तर काय मला विचारणार सुद्धा आल्यापासून.
काय विचारायचं तुला?
हा?
काय विचारायचं तुला?
काय विचारायचंय म्हणजे?
कोण आहेस कोण तू?
आ
मी बघ आंघोळ केलं वाटायला लागली का नाही?
मी नाही ना. हे बघा, हो. बरं, होय का? मला म्हणलंय जायचंय जायचंय लवकर ना, आता ही खळ करत बसला काय तुम्ही? आंघोळ करायला लागलो या. हे कसं आहे, होय का? उन्हाळ्यात नाही पण हे घरच्या घरी स्विमिंग टँक आहे. आ सगळ्यांनी बघ बघ, हाय का? सारा उन्हाळा उन्हाळा गेला, आता पवायला लागले ते. हा तुझं का?
तुम्हाला कळलं पाहिजे होतं, उन्हाळ्या सुट्टी द्यायचं असतंय मग.
पण आता पावसाचा दिवसच नाही ना, पण मधनच पाऊस आला या.
पावसाचा दिवस
नाही नाही नाही, अजून नाही तर चालू झालं.
जून महिन्यातच चालू होते, जून महिन्याला 2-4 दिवस राहिले तर.
जून महिन्यात कुठं चालू, पण ही मे महिना चालू आहे ना.
पण संपत आलाय ना.
मग तर वरच 15 दिवस झालं पावसात थैमान घातलं या. हा
खऱ्या स्विमिंग टँकला गेलतो पण ह्यावेळेस काही जमलं नाही.
घरच्या घरी स्विमिंग टँक आहे. तू
आपण आता योगितानं स्विमिंग टँक कसा केला आणि
कसा पडेल?
मला नाही पवायचं म्हणजे, मला नाही पवायचं म्हणजे. आणि आता आता कसं वाटतंय? गार गार वाटतंय का?
आता नाही नाही म्हणते ना, आतनं पॅन्ट शर्ट घालून येते ते बघा.
बरोबर आहे, बरोबर आहे. ये सही बात बोली
तो नवऱ्यानं तो लोळीत घेतली त्या मसरावणी तो काय का?
अरे
बघ, आता म्हणतो नको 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 नको.
इकडं बघा खुशा. इकडं हे ह्यांचं वेगळं चालू आहे. काढून पॅन्ट घालून याचा मस्त पाहू आपण दोघे.
बस ना म्हणती का?
हाय शपथ.
होय.
शपथ, जा तू शर्ट आणि पॅन्ट घालून ये, आपण दोघी मस्त बसू पाण्यात. जा जल्दी लेके चेंज करके आ जा तू.
लगानो असा अन्याय करू नका रे. आ तुमच्याकडे तर तुमच्याकडे तर घरी गेल्यावर बघते आता. हा तुमच्या देखत तर घरी गेल्यावर बघते तुमच्याकडे तर. हा होय.
बस होय, गेला होय तुम्ही. ए, नाही नाही भाऊजी, नाही बाबा, तसं नाही बाबा.
बस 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 बस.
ए, कसली आहे का असली? तुझ्यामुळं झालं तसं.
बसले अजून.
पाण्यात असं बसतो असं.
ए, तू जा की का बसले, जा की पॅन्ट शर्ट घालून या जा.
कुठं घाल, कशाचं घालला का, कसला घालू? अरे देवा.
जा योगिता घालून या जा. आरशा
नाही तर असला घाला, असला जा, भयाचा आहे.
नको नको.
घालू दे की.
कशाला आंघोळ केली तिनं?
काय बाबा ए जाग.
जाऊ ताई.
तुम्हाला सांगते की कसं काय ती. हा हा, तिथं बहीण बघलं आहे, ती लय लागला हो काय करायला. सोलापूरला जाताय, तुम्हाला सुट्टीच नाही. चला बघा, मला पण लय बरं वाटायला लागलं ह्यांचं बघून. आता आपल्याला काय दम नाही का ना, जाऊन आपण येतो आता घालून आतमधनं. वा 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 वा, लय भारी, लय भारी, लय भारी.
कुणाचं झालं? तीच कपडे घाल.
एक नंबर, एक नंबर. लाईट गेली, लाईट गेली, लाईट गेली.
कपडे घालायला तुम्हीच पळत निघाला.
डॉली, ए माझी डॉली. अगं बाया, सन्या आला ग, माझा सन्या आला ग. अरे सन्या एवढा एवढा होता, किती मोठा झाला. You you, काय खातोय कोणास ठाऊक बाई, पीठ खातोय काय की बाबा. हो काय कस करतोय, हाय का, हाय का ते बघ.
ना?
हं? लय लाडाच्या ती पहाटेपासूनच गोंधळ लावलाय नुसता घरात आतमध्ये वरडायचा.
थोडी मारते.
अयो, काय खरं नाही आता बाबा. पीठ पीठ खाताय बाबा.
पीठ खायला.
हे सन्या, तुला टोक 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 टोक. हो, केवढा मोठा झाला आहे का सन्या? अरे देवा, सन्या डोले तुला माहिती का? डोले काहीच नाही तुला दिलं. अरे देवा, अबे, सन्या कसला भारी देतो. येतो का तुला माझ्या संग? हा सन्या.
ते बघताय ते.
होय.
हा, असले मांजराचं लावल्यावर.
जा बाबा. ते आईला बघितलं का सन्या? लय भारी झालंय का, गोंड झालं या सोना.
आता खाल्लंय ना तू पीठ खाल्लंय ना?
तेवढीच गोळी खाल्ली की एक. बस का? तो गेला पळत.
चला मम्मी, चला उतर पड्डीशी. पड्डीशी उतरा, पड्डीशी.
पाणी राहत नाही रे, पाणी राहत नाही आता.
आता बसली रे.
पाणी राहत नाही आता, पाणी राहत नाही बघा.
नाही नाही म्हणल्या, नाही नाही म्हणल्या, ताईच्या आधी गेले.
वा वा, तुझ्या हातकर गेली ती पड्डीशी. तुम भी जाएंगे तो जाओ फिर.
आता नाही, आता गेल्यावर एक डायलॉग मारू आपण.
भारी वाटतंय, भारी वाटतंय, एकदम भारी वाटतंय. या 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 पोहायला या. आला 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 आला.
मशा पाण्यात बुडाल्या.
हा, मशा पाण्यात बुडाल्या. वा वा वा. ए झपकी.
म्हैस पाण्यात बुडाली.
खरी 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 म्हैस.
रेडक काय?
म्हणजे तुझी मम्मी अख्ख्या उन्हाळ्यात पाणी नाही भेटलं, पण आता ही स्विमिंग टँक सारखं पाण्यात.
स्विमिंग टँकला पवायला.
ए, लय हलवू नका.
बर बर, या इकडे बाहेर चला मग आता. ए
कोण नाही येऊ देत.
चला.
सारखा बघलेला त्यांच्या दोघींचा फोटो काढायचा.
मोबाईल.
ए अरे झालं का नाही मशानो पाहून का बाहेर? हा लोळायला लागलाय काय आता? चला घे वर का.
मसरा धुवायला सोडले ते बघ.
हा मसर धुवाय सोडलेत.
दोघी चला चला लवकर.
होय.
ए उठाय बारक्या, चला बाहेर. झालं, निघा तुम्ही, निघा तुम्ही आता. चला सरळ मागे. आता हे दोन माशा पळू द्या आतमध्ये.
असं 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 असं.
खरंच नाही बुडाले पाणी.
पाण्यात एवढ्या एवढ्या
हा, थांबा थांबा. हा, उडू आता. हा, तुम्ही आले तुम्ही, चाल जावा घरी तुम्ही.
झालेले आहे. आता पवायला लागलेले आहेत गणेश शिंदे आता ह्याच्यात.
उभा व्हिडिओ काढा त्यांच्या ह्याच्यात, माझ्या ह्याच्यात आहे.
<laughs> कोपशी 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 ओक कोपशी.
काय भारी वाटतं जीवाला.
हा हा
हा हा खाली जाशील परशीत दमाने.
हा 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 एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर शिवानी.
हा ए तने घे.
हा हा हा.
खाल्लेली घेतला नाही.
मी काय आता?
हा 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 ओके.
हा तर की शिवानी खूप छान ती नाग असून म्हणलं म्हणलं का त्याला नाग असून होई लागला वेळ.
परशी फुटली का काय? कोपशी मारली. वा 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 वा. मी म्हटलंच परिस्थितीनं खाली जाते तर गेलीच.
खूप शिवानी मी
खालची परिस्थिती चेक करावं लागते आता.
तुमची रिटर्न तुमची.
माझी खूप शिरी करतो.
हा <laughs> अशी कोपशी असते.
मला जमतंय नाही, मला जमतंय का?
हा
एक नंबर, एक नंबर.
मावशीला नाक.
टकोर टकोर आपडलं. लयच मुडकं खाली घातलं तिनं. लय मुडकं आपटलं कसं पण.
की जरा एवढं आता कंटिन्यू काय 12 तासात घेते का आता? हा, येतं ना तुम्ही, तुला नको आहे.
तर चला आता पवायचा आनंद घेतलाय.
ए सर काय बोलतात
चला उरका आता.
तू बस आता डोक्यावर पण आहे.
ये जा लवकर तुझे तिला घ्यावं तुमच्या मांडीवर.
झाली आंघोळ आता. मी कोणातच नाही.
बरसात के दिन आए हैं.
हा.
या रे बाबा तुमच्या.
बाद झाला आता पोहे.
काय बास बास म्हणते तर बाहेर येते आणि रिटर्न आत जाते.
अरे चला, आमचं पवन झालंय. नको नको म्हणले सगळी मशीन ह्यात येऊन पडली ती या.
छान वाटलं पाहून सगळ्यांना.
आणि आमचा स्विमिंग टँक पण लय भारी वाटला बरं का.
आणि इकडं आमच्या माता आल्या ते मस्त असं आम्ही सगळं झाल्यावर बघायला, सगळं झाल्यावर.
पवायला.
मी आधीच बघून गेले.
त्यांनी मगाच बघितलंय तुला तिथं.
आता फ्रेश होऊन आले ते ना.
आंघोळ बिंघोळ करून नाश्ता.
चला, मस्त असं आम्ही एन्जॉय केलं नको नको म्हणून सगळ्यांनी.
ए, चला, बाय बाय.